राज्यातील दुकानं, आस्थापनांबरोबरच शाळांचे नामफलक मराठीत करणं बंधनकारक असतानाही त्याकडे दुर्लक्ष केलं जात असल्याची टीका होऊ लागताच खडबडून जाग आलेल्या ठाणे महापालिका शिक्षण विभागानं शाळांना नोटिसा बजावल्या होत्या. त्यानंतर शहरातील 401 पैकी 248 शाळांनी केवळ मराठीत नामफलक बसवले आहेत, तर मराठी नामफलक बसवण्यास टाळाटाळ करत असलेल्या उर्वरित 153 शाळांना शिक्षण विभागानं पुन्हा नोटिसा बजावण्यास सुरुवात केली आहे. त्यात 8 दिवसात नामफलक मराठीत बसवला नाही तर शाळा मान्यता रद्दचा प्रस्ताव राज्य शासनाकडे पाठवण्याचा इशाराही देण्यात येतोय. ठाणे महापालिका क्षेत्रात एकूण 769 खाजगी अनुदानित, विनाअनुदानित आणि महापालिका शाळा आहेत. त्यात ठाणे महापालिकेच्या 95 प्राथमिक, 7 माध्यमिक अशा एकूण 102 शाळा आहेत, तर 209 खाजगी अनुदानित आणि 560 विनाअनुदानित शाळा आहेत. यामध्ये 401 इंग्रजी माध्यमाच्या शाळा आहेत. राज्यातील दुकानं, आस्थापनांबरोबरच शाळांचे नामफलक मराठीत करणं बंधनकारक आहे. असं असतानाही त्याकडे शाळांकडून दुर्लक्ष होत होतं आणि पालिका शिक्षण विभागाकडूनही ठोस कारवाई होताना दिसून येत नव्हती. याविरोधात काँग्रेस पक्षानं काही दिवसांपूर्वी आंदोलन केलं होतं. त्यात शाळांच्या इमारतींचं बांधकाम परीक्षण करावं आणि मराठीत नामफलक लावावे अशी मागणी करण्यात आली होती. त्याचबरोबर अनेक राजकीय पक्षांनीही अशीच मागणी यापूर्वीही केली होती. राजकीय पक्षांची मागणी आणि आंदोलनानंतर शिक्षणाधिकारी कमलाकांत म्हेत्रे यांनी शाळा प्रशासनाला पत्र पाठवलं होतं. त्यात महापालिका शाळा, सर्व माध्यमांच्या अनुदानित, विनाअनुदानित, स्वयं अर्थसहाय्य, प्राथमिक, माध्यमिक आणि उच्च माध्यमिक अशा सर्व शाळांचे नामफलक मराठी भाषेत करावे. त्याचबरोबर शाळांमधील सर्व पत्रव्यवहाराची भाषा देखील मराठीच असावी असे स्पष्ट निर्देश त्यांनी दिले होते. त्यानंतर ठाणे महापालिका क्षेत्रातील 401 इंग्रजी शाळांपैकी 248 शाळांचे नामफलक मराठीत केल्याची माहिती पुढे आली आहे.